बोलत नाहीये प्रतिक्रिया हे पा एक मिनिट हे पा मी माझ्या माझ्या छोटी जी माझी लेवल आहे त्या लेवलच्या विषयांना हाताळते फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अभ्यास असणाऱ्या लोकांच्या विषयांवर मी काही उत्तर देऊ शकत नाही पण मी एवढं सांगेन किंवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं एसआयटी लावण्याचं ते मी लिहिलं मी ते तुम्हाला कॉपी देऊ शकते त्याचबरोबर मी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे व्यक्त झाले मी व्यक्त होण्याचं कारण न होण्याचं काय कारण आहे माझ्या जिल्ह्यामध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी व्यक्त झाले त्यावेळी एसआयटी लावावी अशी मागणी केली प्रत्येक वेळी नागपूरमध्ये मी मीडियाला त्या संदर्भामधलं माझं मत स्पष्ट सांगितलं आहे आणि माझा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे देवेंद्रजी फडणवीस आहेत तेच राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी माझ्या विधानसभेच्या फ्लोअरवर उत्तर दिलं की ते यामध्ये पूर्ण तपास लावतील कोणालाही क्षमा करणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या कोणाचंही कोणी कितीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असेल मोठं असेल लहान असेल हे पाहणार नाही हे त्यांच्या तोंडचे वाक्य आहेत विधानसभेत मी कॅबिनेटमधली एक मंत्री आहे जेव्हा माझे मुख्यमंत्री विधानसभेच्या पवित्र फ्लोअरवर सांगतात की आम्ही याची चौकशी करू ज्यांनी निर्घ्रुण हत्या केली आहे त्यांना पकडू आणि त्यांना आम्ही कडक शिक्षा करू तर मी त्याला परत त्या विषयाला सतत चालू ठेवणं ना मला नाही वाटत की माझा उद्देश त्याच्यातनं सरळ स्पष्ट होतो जर असं ते म्हणले तर आम्ही त्या तपसाबद्दल सकारात्मकता बाळगली पाहिजे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांनी विधानसभेच्या फ्लोरवर सांगितल्यानंतरही जर आम्ही काहीतरी त्याचा विषय वाढवत असू किंवा मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारवरच प्रश्न आहे ना ते इंडायरेक्टली तर माझ्या मनात जराही प्रश्नचिन्ह नाही की गृहमंत्री याच्यामध्ये कुठलीही कचुराई करतील माझ्या मनात पूर्ण विश्वास आहे तर मग मी रोज रोज या विषयावर बोलावं अशी माझी मानसिकता नाही मला या विषयावर पूर्णपणे संवेदना माझ्या मनामध्ये आहे या विषयाला धरून मला इश्यू करायचा आहे हा माझा स्वभाव नाही तुम्ही माझा राजकीय प्रवास पहा गेल्या बावीस वर्षामध्ये मी कधीही इशू बेस्ड काम करते आणि त्या इश्यूतनं काहीतरी काढायचं हा माझा हेतू नाही माझ्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय माझ्या गृहमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय त्यांनी शब्द दिल्यानंतरही आम्ही जर सारखे प्रश्न उद्भवत उभे करत असू तर आम्ही आमच्या नेतृत्वावर किंवा आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर इथे संशय घेण्यासारखं होईल माझा पूर्ण विश्वास आहे त्याचा तपास लावतील आणि या तपासांती जे समोर येईल मला तर दोन तीन लोक त्यातले पकडले गेलेत मग तो ऑलरेडी ते सगळं झालेलं आहे त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीत रोज मीडिया समोर येऊन बोलण्याची काय आवश्यकता जेव्हा मी एक भूमिका एकदा मांडली रोज रोज त्याच भूमिकेला परत उगाळणं हे त्यांच्या दुःखाला उगाळण्यासारखं त्यांच्या बाबतीत झालेल्या घटनेचा कुठेतरी आम्ही बाऊ करतोय त्याला एक मंच तयार करून त्याच्यावर आम्ही आमचं व्यक्त करण्याचं साधन बनवतोय असं वाटतं निर्गुण फक्त हत्या नसते निर्गुण आपला व्यवहार सुद्धा असतो एखाद्या परिवाराच्या बाबतीत एखादी वाईट घटना घडल्यानंतर त्याच्यातून पुन्हा आपण काहीतरी त्याच्यातून काही खाद्य मिळवत असू तर ते, ते चुकीचं आहे आणि तो माझा स्वभाव नाही म्हणून मी सतत या विषयावर बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही मी जे बोलले ते तेव्हा बोलले ते रेकॉर्डवर आहे आणि त्याच्यानंतर परत परत मी बोलायचं काही कारण नाही तपास यंत्रणा तपास करत आहेत आणि मला माहिती नाही ना की याच्यामध्ये कोण कौन कोण आहे तर मी कसं कोणाचं नाव घेऊन बोलू हे योग्य आहे का तुम्ही सांगा तुम्हाला माहिती तुम्ही विटनेस केलं तुम्ही तिथे होतात एखादी निर्घृण हत्या एखादा पाशवी बलात्कार ह्याला आय विटनेस असेल तर तो होऊ देईल का बरं हे मी होते का तिथे मला माहिती आहे का एकादे से ते मग मी कसं एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन त्याच्यामध्ये आरोप करणार मी सांगते की जो असेल कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे त्याला कुठल्याही बाबतीमध्ये सूट मिळाली नाही पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक उत्तर दिले त्या दिवशी अशी घटना जिथे घडली त्याच्या दोन दिवस आधी त्याच्या दोन दिवस नंतर किती नहीं नहीं त्या क्षणाला या राज्यभरामध्ये कितीतरी घटना घडल्यात त्याच्याकडे आपण ओळूनही पाहत नाहीये त्या बिचाऱ्या संतोष देशमुखचा माझा कार्यकर्ता होता तो त्याच्या लेकरांचा चेहरा बघून माझ्या मनामध्ये काय वाटतंय मी तुम्हाला सांगण्याची आणि त्याचं मोठं प्रदर्शन मांडण्याची आवश्यकता नाही फक्त याच्यातून काहीतरी वेगळं मिळवण्याचा प्रयत्न कोणीही करू नये मी न बोलण्याचं काय कारण आहे